तुम्ही आता सांभाळावे. घरी सोडोनिया आलो संसाराचा व्याप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. भवसागराची तेव्हा कोठली कल्पना, भवसागराची तेव्हा कोठली कल्पना, वाटले तरेन मी हा दर्या नावेविना. बुडताना कळो आली खोली आपोआप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. घरी सोडून या आलो संसाराचा व्याप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. कधी तुझे नाव देवा घेतले न वाचे, कधी तुझे नाव देवा घेतले न वाचे, निवडले नाही कधी खोट्यातून साचे. आयुष्यात आता होतो घोर पश्चात्ताप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. घरी सोडून या आलो संसाराचा व्याप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. बुडत्याला गावलासे अक्षय किनारा, बुडत्याला गावलासे अक्षय किनारा, विसरून गेलो सारा मायेचा पसारा. स्वार्थी ओव्याहून मला, स्वार्थी ओव्याहून मला तुझे गोड शाप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. घरी सोडून या आलो संसाराचा व्याप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. तुम्ही आता सांभाळावे. घरी सोडून या आलो संसाराचा व्याप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. भवसागराची तेव्हा कोठली कल्पना, भवसागराची तेव्हा कोठली कल्पना, वाटले तरेन मी हा दर्या नावेविना. बुडताना कळो आली खोली आपोआप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. घरी सोडून या आलो संसाराचा व्याप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. कधी तुझे नाव देवा घेतले न वाचे, कधी तुझे नाव देवा घेतले न वाचे, निवडले नाही कधी खोट्यातून साचे.
आयुष्यात आता होतो घोर पश्चात्ताप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. घरी सोडून या आलो संसाराचा व्याप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. बुडत्याला गावलासे अक्षय किनारा, बुडत्याला गावलासे अक्षय किनारा, विसरून गेलो सारा मायेचा पसारा. स्वार्थी ओव्याहून मला, स्वार्थी ओव्याहून मला तुझे गोड शाप, तुम्ही आता सांभाळावे मला मायबाप. घरी सोडून या आलो संसाराचा व्याप, तुम्ही आता सांभाळावे मला माय.